तावशी तालुका पंढरपूर येथे श्री बिरुदेव देवस्थानच्या पूजेच्या हक्कावरून 1951पासून दोन समाजातील काही व्यक्तींमध्ये वाद सुरू होता. हा वाद पोलीस निरीक्षक TY Mujawar व तहसीलदार सचिन लंगुटे यांच्या मध्यस्थीने रविवारी मिटला आहे. पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील तावशी या गावी श्री बिरुदेव देवस्थान यांच्या पूजेच्या हक्कावरून धनगर समाजाचे अनुसे आणि माळी समाजाचे पिसे यांच्यात 1951पासून वाद आहे. तहसीलदार सचिन लंगुटे पंढरपूर तालुका यांच्या उपस्थितीमध्ये सर्व ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक, त्याचप्रमाणे अनुसे तसेच गावचे सरपंच यांची श्री बिरुदेव देवस्थान मंदिरामध्ये मीटिंग घेऊन न्यायालयाचा निकाल लागेपर्यंत मंदिराच्या गाभाऱ्यातील पूजा श्री अनुसे यांनी करावी, गावातील पूजेला श्री पिसे यांनी फुले पुरवण्याचे काम करावे, पालखीच्या वेळेस माळी समाजाची पालखी माळी समाजाने घेऊन जावे व धनगर समाजाची पालखी धनगर समाजाने घेऊन जावे, असे सर्व ग्रामस्थ व दोन्ही पार्ट्यांच्या संमतीने वाद मिटला आहे. 73 वर्षापासून असलेला वाद पोलीस निरीक्षक आणि तहसीलदार यांच्या मध्यस्थीने मिटला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.